मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर गौप्यस्फोट करतोय. अजितदादा पवार हे जिवंत आहेत, ते जीवित आहेत, ते अपघातातून वाचलेले आहेत. त्यांचं आणि माझं संभाषण झालेलं आहे, त्यांनी माझ्याशी चर्चा सुद्धा केलेली आहे. ते कसे वाचले, कसा काय तो प्रसंगातून ते बाहेर पडले, यांनी त्यांनी मला इत्थंभूत माहिती दिलेली आहे. मित्रांनो, त्याचे पुरावे सुद्धा मी तुम्हाला देणार आहे. हा व्हिडिओ पूर्णपणे पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपल्यासोबत मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, अजितदादा पवार हे जिवंत आहेत, हा मी गौप्यस्फोट करतोय. मित्रांनो, त्यांनी माझ्याशी चर्चा सुद्धा केलेली आहे, आमचं संभाषण सुद्धा झालेलं आहे. मी तुम्हाला पुरावे सुद्धा देणार आहे. आता ते कसे वाचलेत ही त्यांनी स्वतः दिलेली माहिती आहे आणि ही माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवतोय. मग त्यांचे पुरावे सुद्धा देईन, पण हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल ते कसे वाचले. मित्रांनो, काय झालं माहिती आहे का, ते जेव्हा मुंबईमधून निघालेत आणि ते बारामतीला पोहोचलेत आणि तो विमान लँड होणार होता, विमान उतरणार होता त्या धावपट्टीवरती, पण तो वैमानिक उतरवू शकला नाही, तो गोंधळला गोंधळला आणि मग परत त्यांनी ते विमान हवेत उडवलं आणि एक चक्कर मारायला गेला. लक्षात घ्या, तो परत एक चक्कर मारायला गेला परत लँड करण्यासाठी. त्याच दरम्यान अजितदादा पवार एका अज्ञातस्थळी उतरलेत पॅराशूटनी. लक्षात आलं का, पॅराशूटने ते अज्ञातस्थळी उतरलेले आहेत. ते घाबरलेत, पहिल्यांदा लँड होताना ते लँड झालं नाही म्हणून ते घाबरले. आज देवाभाऊ आपल्यासोबत नाही आहे, कारण त्यांनी तो एक प्रसंग सांगितला होता बघा. देवाभाऊ त्यांच्यासोबत होते, देवेंद्र फडणवीस, आणि त्यावेळी ते एका हेलिकॉप्टरमध्ये होते, त्या हेलिकॉप्टरमधून प्रवास करत होते आणि तो हेलिकॉप्टर ढगात गेला आणि काही दिसेनासं झालं, तर ते घाबरले होते. आणि मग त्यांनी देवाभाऊंना म्हणाले, बघा काय सांगता येत नाही, काय दिसत नाही आपल्याला, झाडं झुडं काय दिसत नाही, डोंगर बिंगर दिसत नाही, हे हेलिकॉप्टर कुठे भरकटलं की काय, आता आपलं काय खरं नाही. मग देवाभाऊ म्हणाले की घाबरू नका, माझा 5-6 वेळा अपघात झालेला आहे आणि मी वाचलेलो आहे, तुम्हाला काय होणार नाही मी असताना. ही गोष्ट त्यांनी सांगितलेली. त्याच अनुषंगाने त्यांनी तो निर्णय घेतला. त्यांच्या डोक्यात आलं की आज देवाभाऊ आपल्यासोबत नाही आहे आणि खरोखरच परत उतरताना जर हे विमान अपघातग्रस्त झालं तर आपला जीव जाईल, हकनाक जीव जाईल, फुकाचा जीव जाईल. म्हणून परत ज्यावेळी ते हवेत उडालं विमान, त्यांनी टेक ऑफ घेतला आणि घिरटी मारत होतं परत लँड करण्यासाठी. त्याच दरम्यान अजितदादा पवार हे पॅराशूटने उतरले आणि पॅराशूटने उतरले, त्यानंतर ते विमान येऊन धावपट्टीवरती उतरायला गेलं आणि अपघातग्रस्त झालं. लक्षात आलं का? आणि त्या अपघातामध्ये ते 5 जण मृत्युमुखी मोडले. कारण म्हटलं जाते ना, तो सहावा कुठे गेला, 6 जण जर होते तो सहावा कुठे गेला असं जे म्हटलं जाते, असं सांगितलं जाते, परत परत ते उघडलं जाते. तो सहावा म्हणजे कोण? अजितदादा पवार. लक्षात आलं का? अजितदादा पवार हे सुखरूप उतरलेले, ते एका अज्ञातस्थळी थांबलेले, गुप्तस्थळी थांबलेले.
ते का थांबले? ते येणार होते, विमान उतरल्यानंतर ते येणार होते. आणि ते म्हणाले वैमानिकाला, अबा हे माझंच गाव आहे, हे बारामती माझंच गाव आहे, मला इथे कसली भीती नाही. माझ्या अंगरक्षकाला पण सांगितलं, मला बाबा भीती नाही, इथे माझं कोण वाकडं नाही करणार, मला कोण इजा पोचवणार नाही. उलट माझ्या इथे बारामतीमध्ये सगळे संरक्षकच आहेत, सगळे रक्षकच आहेत, सगळे सुरक्षा रक्षकच आहेत, तर तुम्ही काळजी करू नका, मी उतरतो. जास्तीत जास्त कुठे पॅराशूटने उतरलो तर कुठेतरी आपटे झोपटे, पण जीव तर जाणार नाही. पण मला नको, मला भीती वाटते, देवाभाऊ आपल्यासोबत नाहीये. देवाभाऊ असते तर एखाद्या वेळेस परत मी रिस्क घेतली असती दुसऱ्या वेळेला त्या लँड होताना, पण मी आता नाही घेणार. आणि ते उतरले. आणि मित्रांनो, खरोखर त्यांना ज्या मनात भीती वाटत होती, ज्या गोष्टीचा त्यांना आभास झाला होता, ती घटना घडली. म्हणजे काय, तो अपघातग्रस्त झाला विमान आणि त्या विमानात असलेले सगळे मारले गेले. मग अजितदादा पवारांनी ठरवलं की आपण लगेचच जगासमोर येऊया नको, ह्याच्यासमोर ह्याच्यामध्ये काहीतरी घातपात तर नाही ना, मला संपवण्याचा काही डाव नाही ना, हे जर आपण बघूया, हे पडताळूया आणि मगच जगासमोर येऊया. आता जगाला वाटते, आता बारामतीकरांना वाटते की अजितदादा पवार गेले आपल्याला सोडून, असंच समजून दे, म्हणून ते अज्ञातस्थळी अजूनही थांबलेले. आणि मग त्यांनी बघितलं, खरोखरच आपण जर गेलो असतो तर हे जे काय घडते ते आपल्याला कळलं नसतं, आपल्या पाठीमागे, आपल्या पश्चात. आणि त्यांनी ते बघितलं सगळं जे काय राजकारण चालू आहे, जे कौटुंबिक राजकारण चालू आहे, त्यांनी ते बघितलं, त्यांना दुःख झालं. आपली लाडकी बहीण, जिच्यावरती आपण लहानपणापासून प्रेम करत होतो, सख्या बहिणीपेक्षा ती माझ्या आपली जवळची होती सुप्रिया, ती माझ्या त्या प्रसंगी दुःखी कष्टी झाली नव्हती. लक्षात आलं का, ते काय म्हणताय, दुःखी कष्टी झाली नव्हती. ती अगदी एखाद्या लग्न सोहळ्यात कशी वावरतात एखादी तिथली ज्येष्ठ व्यक्ती किंवा ज्यांनी जबाबदारी घेतली आहे ती कशी काय वावरते त्या लग्न सोहळ्यात किंवा आनंदाचा एखादा सोहळा असतो त्या सोहळ्यामध्ये, तशी ती लगबगीने वागत होती, आपला मोठेपणा दाखवत होती, आपला हक्क दाखवत होती. म्हणजे तिचं काय म्हणणं होतं, तिचे काय विचार होते हे ती दाखवत होती. हा तिची काय बॉडी लँग्वेज आहे, देहबोली आहे, ती काय सांगत होती, काय दर्शवत होती, तिचे जे भाष्य होतं, तिथे जे पाहुणे मंडळी आले होते त्या पाहुण्या मंडळीमध्ये आपल्या माणसांना ती पुढे बोलवत होती, या इथे येऊन बसा, त्यांना जागा करून देत होती. पुढच्या सीटवर बसून, पुढच्या त्या रोमध्ये बसून, रांगेमध्ये बसून ते नाटक पाहायचं होतं का, तो तमाशा पाहायचा होता का जवळ बसून, कारण आपण नाटक तमाशा पाहायला पहिल्या रांगेत बसतो आणि चित्रपट पाहायला आपण मागच्या रांगेत बसतो. त्यावेळी ते नाटक चालू होतं ना, तो तमाशा चालू होता माझ्या अंतिम संस्काराचा, माझ्या अंतिम विधीचा. आणि ती सुप्रिया त्याच्यामध्ये काय करत होती, बोलत होती. हे दृश्य मी पाहिलं. काकांना विचारलं, काका म्हणतात ह्याच्यावरती राजकारण करू नका, हा निव्वळ अपघात आहे. पण ह्यांना कोणी विचारलं का की हे षडयंत्र आहे, हे षडयंत्र आहे का, की अपघात आहे, की हा घातपात आहे, असा प्रश्न नाही विचारला. त्यांना जो प्रश्न विचारला का नाही, ते स्वतःहून सांगायला आले काय, तर हा अपघात झालेला आहे, निव्वळ अपघात आहे, ह्याच्यावरती तुम्ही राजकारण करू नका, म्हणजे हा घातपात नाहीये, हे षडयंत्र नाहीये. याचा अर्थ काय होतो, तुम्हाला कोणी विचारलं का, म्हणजे एखादा चोर असतो बघा, तो चोरी केल्यानंतर जेव्हा त्याला धरपकड होते आणि चार लोकांमध्ये संशयितांमध्ये त्याला उभं केलं जाते, म्हणजे त्यावेळी सगळे संशयित असतात, तो चोर सुद्धा संशयित असतो. आणि ज्यावेळी तिथे दरडावून ओरडून ज्यावेळी बोललं जाते, विचारलं जाते, त्यावेळी तो चोर म्हणतो, बाबा मी नव्हतो, मी नाही चोरी केली, मी त्यावेळी इथे नव्हतो, अरे पण तुला विचारलं कोणी? तशीच ती प्रतिक्रिया होती. कळलं का? त्यानंतर प्रतिक्रिया काय यायला लागली हे अजितदादा मला सांगतात हा. त्यानंतर प्रतिक्रिया काय यायला लागली की आता दोन्ही पक्ष, दोन्ही संघटना एकत्र येणार आहेत, मर्ज होणार आहेत, विलीन होणार आहेत, असं अंतिम इच्छा कोणाची, तर माझी. म्हणजे अजितदादा पवार सांगतायत अंतिम इच्छा, म्हणजे अंतिम इच्छा ह्यांनी ठरवलेली का? मी आजारी होतो का? खूप जर्ज आजारी होतो, आता माझा मृत्यू ओढवणार आहे आणि मी माझी अंतिम इच्छा सांगितलेली आहे, अशी घटना आहे का? किंवा तिथून विमानामध्ये बसलो तेव्हा मी असं म्हणालो होतो का कोणाला? माझं असं वक्तव्य आहे का? माझं असं विधान आहे का की माझी अंतिम इच्छा आहे, मी जर सही सलामत नाही उतरलो, तिकडे नाही पोचलो, अपघातग्रस्त झालो, तर ही माझी अंतिम इच्छा आहे, तुम्ही विलिनीकरण करा, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र करा, असं मी म्हणालो होतो का? अशी ही माझी अंतिम इच्छा होती का? काय म्हणावं, अंतिम इच्छा, अंतिम इच्छा हा शब्द वापरला जातो. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ एकच होतो की माझा शेवट होणार आहे हे गृहीत धरलं होतं. लक्षात आलं का? ही घाई गडबड का, ही लगबग का, ते विलिनीकरण करण्याची, एकत्र करण्याची लगबग का, काय त्याच्यामागे हेतू होता? माझ्या सुनेत्रेने जो वेळ विचार केला आणि निर्णय घेतला ना, तो बरोबर घेतला. उपमुख्यमंत्री पदाचा जी काय शपथविधी पार पाडली तिने, कारण मी गेलो ही बातमी पसरल्याबरोबर तिची पोकळी निर्माण झाली होती. आता दादा गेले, आता रांग मोकळं झालेलं आहे, आता काय करा, डल्ला मारा, आता त्याच्यावर कब्जा करा. आता काय, ती एक बाई माणूस आहे, पण त्या बाई माणूसाला सुद्धा मी सज्ज केलेलं आहे. त्या अगोदरच मला वाटत होतं की माझा काहीतरी घातपात होऊ शकतो, अपघात होऊ शकतो, काहीतरी माझ्या जीविताची हानी होऊ शकते, तर मला काहीतरी ह्या संघटनेला जर वाचवायचं असेल, तारायचं असेल, तर मला पुढं उत्तराधिकारी बनवायला लागेल. आणि त्यानुसारच, कारण असं काय घडलं तर काय होणार, थोडंसं लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण होणार, लोक दुःखी कष्टी होतील, एक सांत्वना द्यायला येतील. लक्षात आलं का? आणि त्याचा फायदा उचलला जाईल, त्यांच्या मनाचा फायदा उचलला जाईल, त्यांच्या भावनांचा फायदा उचलला जाईल, ते भावना प्रधान होतील. आणि भावना प्रधान झालेले लोक मागे पुढे विचार करत नाही. आणि मग सर्वात मोठे कोण, ज्येष्ठ कोण, ते टुणकन उडी मारून ती सत्ता काबीज करू शकतील, भावना प्रदान करून. लक्षात आलं का? याची मला भीती होती. मग जर असं झालं आणि भावना प्रधान जर झाले सगळे, तर माझ्या कुटुंबातीलच एक व्यक्ती हवी ह्या भावनेला साथ घालण्यासाठी, हात घालण्यासाठी. म्हणून मी या सुनेत्रेला या अगोदरच मी राजकारणामध्ये उतरवलं होतं. तिला समाजकारणाची आवड होती, तिचं नॉलेज होतं, तिला माहिती होती, ती समाजात वावरलेली आहे, तिने समाजकारण केलेलं आहे.
पण मला राजकारणात उतरायचं होतं तिला, म्हणून मी लोकसभेची निवडणूक तिला लढवायला सांगितली, खासदारकीची निवडणूक तिला लढवायला सांगितली. लक्षात आलं का? उत्तराधिकारी, मग उत्तराधिकारी जो आहे त्यांनी ही शपथविधी पार पाडलेली आणि यांचे मनसुबे उधळून लावलेले. मला दिसते प्रत्यक्षात, माझ्या उघड्या डोळ्यांनी दिसते हे सगळं. मी बघतोय, माझ्या त्या मोबाईलवरती ते सगळं बघतोय मी, काय काय घटना घडली ह्या अज्ञात स्थळी थांबून. मी गेल्याचं दुःख नाहीये, माझा अंत झाल्याचं दुःख नाहीये, माझा अपघाती मृत्यू झाल्याचं दुःख नाहीये. यांना आपल्या पोळ्या भाजायचे, आपला मतलब साधायचे, म्हणून ते आता काका येऊन काय काय बोलतात, मला ते आवडलं नाही. सुनेत्रांनी ती शपथविधी घेतली, ते उपमुख्यमंत्रीपद ग्रहण केलं, हे मला आवडलं नाही. अरे पण तुम्हाला विचारलं कोणी तुम्हाला आवडलं की नाही आवडलं? हा हा माझ्या पक्षाचा निर्णय आहे, माझ्या सहकाऱ्यांचा निर्णय आहे, माझ्या नेत्यांचा निर्णय आहे, माझ्या पत्नीचा निर्णय आहे. तुम्हाला विचारलं कोणी? हा तुमच्या पक्षाचा निर्णय आहे का? जर त्यांनी हा निर्णय घेतला असता तुमच्या पक्षाने तर गोष्ट वेगळी होती. मला न विचारता, मला न सांगता, त्या सुप्रियाला कोणी विचारलं? मला न विचारता, न सांगता, हा तुमच्या पक्षाचा निर्णय आहे का? हा माझ्या पक्षाच्या संघटनेने घेतलेला निर्णय आहे, संघटकांनी, नेत्यांनी, त्या कार्यकर्त्यांनी घेतलेला निर्णय आहे. मग तुम्हाला ही मिरची झोंबायला काय कारण आहे? हा माझा सवाल आहे. अजितदादा पवार अगदी गहीवरून आले होते, दुःखी कष्टी झाले होते आणि बोलत होते, काय काय माणसं आहेत, गिधाड तरी परवडला, तो मृत्यूनंतर त्या शवाची विल्हेवाट लावतो, तो मृत्यूनंतर शवाची विल्हेवाट लावतो, पण हे जिवंतपणीच एखाद्याला कसं काय बोचून खायचं, कसं काय टोचून खायचं, कसे काय मतलब साधायचे, कसं काय स्वार्थ साधायचं, म्हणजे गिधाडापेक्षा हे बेहतर आहे. यांना गिधाड बोलणं म्हणजे त्या गिधाडाचा अपमान आहे, असं अजितदादा पवार अगतीने बोलत होते. मित्रांनो, अजितदादा पवार यांनी जे माझ्याशी संभाषण साधलं, संवाद साधला, ते अज्ञातस्थळीत आहे, ते लवकरच तुमच्या पुढे येतील. मित्रांनो, ह्याच्यावरती सुद्धा चर्चा चालू आहे. अनेक जणांनी हा व्हिडिओ बनवला आहे, हा मुद्दा मांडलेला आहे की अजितदादा पवार हे जिवंत आहेत, तो सहावा व्यक्ती कुठे गेला, ते कागदपत्र का नाही जळली, अनेक शंका उपस्थित केल्या. म्हणून मी खुद्द अजितदादा पवार यांच्याशी चर्चा साधून तुमच्याशी बोलतोय. मित्रांनो, खरोखरच अजितदादा पवार हे जिवंत आहेत का? असावेत असं मलाही वाटते. ही गोष्ट जी तुमच्यासमोर मांडलेली आहे, ही जी घटना तुमच्यासमोर मांडलेली आहे, ती खरोखरच अस्तित्वात यावी असं मलाही वाटते. मित्रांनो, हास्यास्पद आहे हे सगळं, हास्यास्पद आहे. ज्यावेळी त्या विमानामध्ये बैठक व्यवस्था केली गेली होती, त्याच्यामध्ये किती जण प्रवास करणार याची नोंद केली होती. त्या नोंदीमध्ये अवघे 5 जणच होते, 2 वैमानिक आणि 2 प्रवासी आणि एक हवाई सुंदरी, 5 जण. आणि त्या 2 प्रवासीमध्ये एक सुरक्षा रक्षक आणि अजितदादा पवार आणि ती हवाई सुंदरी. मग असं असताना ती सहावी व्यक्ती गेली कुठे, ती सहावी व्यक्ती गेली कुठे? हे जे काय रडगाणं चालू आहे, हे जे काय चाललंय, ह्याच्या मागचा उद्देश काय आहे? हे जे काय शंका उपस्थित केले जाते अशा प्रकारे, आणि ते कशावरती, तर देवेंद्र फडणवीस यांच्यावरती, भारतीय जनता पार्टीवरती. अरे भारतीय जनता पार्टीला याच्यातून काय फायदा आहे, काय मतलब साधायचा आहे?
ह्या जर दादा समोर असतील तर दादा हेच म्हणणार की माझा मृत्यू घडवून, माझा अपघात घडवून भारतीय जनता पार्टीला किंवा देवेंद्र फडणवीसला काय फायदा आहे? हा, काय फायदा काय? दादा सांगतायत हे दादाच बोलतायत. लक्षात आलं का? म्हणजे आम्ही ज्यावेळी विमानात बसलो त्याची नोंद आम्ही केलेली आहे, 5 जण आहोत, मग तो सहावा व्यक्ती आला कुठून, कसा आला, कोणी निर्माण केला, कसा तो अस्तित्वात आला, हे कोण सांगू शकतो का? त्याचे पुरावे देऊ शकतो का? दादा बेचैन झालेले आहेत मित्रांनो, दादा बेचैन झालेले आहेत. हे जे काय चाललंय, जे काय आरोप लावले जात आहेत त्या देवेंद्र फडणवीस यांच्यावरती, त्या भारतीय जनता पार्टीवरती, कोणीतरी सांगावं, त्या दादांना सांगावं, कोणीतरी मला सांगावं, मला म्हणजे कोणाला, दादांना, असं दादा म्हणतायत की त्याचे पुरावे द्यावे की काय फायदा आहे त्यांचा, काय मतलब आहे, काय स्वार्थ आहे त्याच्यात. उलट पक्षी ज्यांचा स्वार्थ आहे, मतलब आहे, ते म्हणतायत ही शेवटची इच्छा होती, ते म्हणतायत विलिनीकरण झालं पाहिजे, ते बोवाळताना दिसतायत त्या अंतिम संस्काराच्या त्या ह्या कार्यक्रमामध्ये वावरताना दिसतायत, कुठेही दुःख नाही, दुःखाचा लवलेश नाही, आसन अवस्था, आसन जी स्थिती आहे ती सावरताना दिसतायत, कोणी पुढे बसावं कोणी मागे बसावं, नक्की काय? मग कोणावर तुम्ही आरोप लावताय? हा, मग तुम्हीच सांगा आता. अजितदादा पवार हे तुम्हाला विचारतायत, या महाराष्ट्रातील जनतेला विचारतायत, त्यांना त्यांच्या चाहत्यांना विचारतायत, त्यांच्या समर्थकांना विचारतायत की नक्की माझ्या मृत्यूनंतर कोणाचा फायदा होणार आहे, कोणाचा फायदा होणार आहे, कोणाचा मतलब साध्य होणार आहे, कोणाचा स्वार्थ साध्य होणार आहे. हे जे काही मुद्दे उपस्थित केले जाते त्याच्यावरून तुम्ही ठरवा. आता मी तुमच्यासमोर हे पुरावे दिलेले आहेत. अजितदादा पवार हे जिवंत आहेत. मलाही वाटते अजितदादा पवार यांनी प्रकट व्हावं, यावं समोर. त्यांचा हा हकनाक बळी गेलेला आहे, त्यांचा हा अशा प्रकारे जो अपघाती मृत्यू झालेला आहे हे मलाही आवडलेलं नाही. मी त्यांचा समर्थक कधीच नव्हतो पूर्वी, पण आता त्यांचं राजकारण बघितल्यानंतर, वर्तमान राजकारण बघितल्यानंतर मला कुठेतरी त्यांच्याबद्दल एक सहानुभूती निर्माण झाली होती. एक त्यांचे विचार कुठेतरी पटायला लागले होते. ज्यावेळी त्यांनी शरद पवार यांच्याशी त्यांची साथ सोडली होती, त्यांची सोबत सोडली होती, कारण ज्यावेळी ते त्यांच्यासोबत होते त्यावेळी त्यांचे गुणधर्म त्यांना फॉलो करायला लागत होते, हेच मला दिसून आलं. जबरदस्तीने त्यानुसार ते चालत होते, निर्णय घेत होते आपल्या ज्येष्ठाचं, आणि तो सुद्धा आपल्या कुटुंबातील ज्येष्ठ आहे, त्याचा अपमान होऊ नये म्हणून ते ते म्हणतील, शरद पवार म्हणतील तसे ते निर्णय घेत होते, तसे ते वागत होते आणि त्यामुळे ते बदनाम झाले होते. आणि ही गोष्ट ज्यावेळी माझ्या निदर्शनात आली, मला कळली की अजितदादा पवार यांचा स्वभाव, गुणधर्म, त्यांची विचारशैली शरद पवार यांच्यापेक्षा विभिन्न आहे, भिन्न आहे, खूप वेगळी आहे. उत्तर आणि दक्षिण, पूर्व आणि पश्चिम असे दोन जर भाग केले म्हणजे आकाश आणि धरती एवढा फरक आहे. म्हणून मला आजही वाटते अजितदादा पवार अज्ञात स्थळावरून परतावे, ते प्रकट व्हावे. आता ते होतील की नाही, हा खरोखरच जर घटना घडली, ते खरोखरच प्रकट झाले तर मला आनंद होईल. महाराष्ट्राला जेवढा आनंद होईल त्यापेक्षा द्विगुणित आनंद मला होईल अजितदादा पवार जर जीवित असतील तर. ही भावनिक माझा एक मत आहे, माझी इच्छा आहे.
ते कुठेतरी जसं मी सांगितल्याप्रमाणे पॅराशूटने उतरले असतील आणि अज्ञातस्थळी गेले असतील, त्या गुप्तस्थळी गेले असतील आणि तिथून त्यांनी ते काही दिवसानंतर, काही काळानंतर ते प्रकट होतील, जनसामान्यांसमोर येतील आणि आपलं वास्तविक स्वरूप दाखवतील, अशी माझी ही इच्छा आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? हे जे काय पुरावे मी तुमच्यासमोर मांडले, हे जे काय विश्लेषण केले मी तुमच्यासमोर, त्याच्यावरून तुम्हाला काय कळते, काय नेमकं लक्षात आलं, काय संदर्भ तुमच्या लक्षात आला, काय या विषयाचं गांभीर्य तुमच्या लक्षात आलं, हे कमेंट बॉक्समध्ये मांडा. हेच ते वास्तव आहे. राजकारण हे समाजासाठी, रयतेसाठी केलेलं राजकारण असेल तर त्याला आपण समाजकारण म्हणतो. आणि जे राजकारण स्वतःच्या मतलबासाठी, स्वार्थासाठी, स्वतःच्या हितासाठी जे केलं जाते त्याला गजकरण म्हणतो. लक्षात राखते, गजकरण आहे. त्याच्यातून राष्ट्राचं भलं होत नाही, राज्याचं भलं होत नाही, समाजाचं भलं होत नाही, कुठल्या नागरिकांचं भलं होत नाही, कुठल्या जनतेचं भलं होत नाही त्या गजकारणातून. मी दोन्ही गोष्टी तुमच्यासमोर मांडलेल्या आहेत. आता कोणतं राजकारण आणि कोणतं गजकरण हे तुम्ही ठरवा. हेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडले लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.